श्री गुरुदेव संत तुकडोजी महाराज, कार्य, प्रवचन आणि जीवनदर्शन. धनी गावातील एका साध्या झोपडीत एका तेजस्वी आत्म्याने जन्म घेतला. नाव होतं तुकडोजी. बालपणापासूनच त्यांचा आवाज भजनात गुंतलेला, मन सेवा आणि भक्तीत रमलेलं. परंतु त्यांच्या जीवनाचा उद्देश केवळ कीर्तनापुरता मर्यादित नव्हता, तर समाज जागृतीचा दीप प्रज्वलित करणे हा होता. ते म्हणत, देव शोधायचा असेल तर मंदिरात नव्हे, समाजसेवेत शोधा. भाग 1, ग्रामगीतेचा जन्म. एका गावात तुकडोजी महाराज कीर्तन करत होते. लोक विचारले, महाराज, आपण इतकं बोलता, पण ग्रंथ का लिहित नाही? ते म्हणाले, मी ग्रंथ लिहित नाही, मी गाव घडवतो. मगच त्यांनी ग्रामगीताची रचना केली. हा ग्रंथ म्हणजे ग्रामीण भारताचं आत्मचिंतन. यात त्यांनी सांगितलं, गाव म्हणजे मंदिर, प्रत्येक मनुष्य म्हणजे देव आणि श्रम म्हणजे पूजा. भाग 2, श्रमदानाचा चमत्कार. एका गावात महाराज आले. गावात कचरा, गटार आणि दुर्गंधी होती. ते म्हणाले, तुमच्या देवाचा अपमान झाला आहे. लोक विचारले, कोणत्या देवाचा? ते म्हणाले, हा गावच देव आहे, याची स्वच्छता हीच पूजा. त्यांनी स्वतः झाडू घेतला, गटार साफ केलं. त्या दृश्याने गाव बदललं. दुसऱ्या दिवशी सगळे ग्रामस्थ झाडू घेऊन पुढे आले. दृष्टांत: देव भक्ताला न भेटता आला, कारण भक्त गावाची स्वच्छता करत होता. भाग 3, भक्ती आणि कर्म. एक भक्त महाराजांना म्हणाला, मी दररोज रामनाम घेतो, पण शांती मिळत नाही. महाराज हसले, तू फक्त जप करतोस, पण कर्म करत नाहीस. ते म्हणाले, भक्ती म्हणजे फक्त ओठावर नाव नव्हे, ती कर्मात उतरली पाहिजे. जेव्हा तू भुकेलेला अन्न देतोस, तेव्हा तू खऱ्या अर्थाने जप करतोस. भाग 4, साधेपणाचं सौंदर्य. एका श्रीमंत माणसाने महाराजांना विचारलं, माझ्याकडे धन आहे, पण मनात शांती नाही. महाराज म्हणाले, तू घरात प्रकाश आहे म्हणतोस, पण आत अंधार आहे. ते पुढे म्हणाले, सुख पैशात नाही, ते समाधानात आहे. साधेपणातही परमेश्वराचा वास आहे. भाग 5, स्वातंत्र्य संग्रामातील त्याग. तुकडोजी महाराजांनी 1942च्या आंदोलनात भाग घेतला. ते तुरुंगात गेले, पण तुरुंगात सुद्धा त्यांनी कैद्यांना कीर्तनाद्वारे प्रेरित केलं. देशभक्ती म्हणजे देवभक्तीचाच विस्तार आहे, असा त्यांचा संदेश होता. भाग 6, निसर्ग पूजा. एका मुलाने विचारलं, "महाराज, देव कुठे राहतो?" ते म्हणाले, "या झाडात, या पाण्यात, या मातीमध्ये. निसर्ग म्हणजे देवाचं रूप. त्याचं रक्षण करा, त्यातच तुमचं रक्षण आहे." भाग 7, अंधश्रद्धेचा भंग. एका गावात लोक बळी देत होते. महाराज तिथे गेले आणि म्हणाले, "देवाला रक्त नव्हे, प्रेम हवं असतं. जो जीव घेतो तो देव नव्हे, जो जीव वाचवतो तोच खरा देव आहे." लोकांनी बळी देणं बंद केलं. गावात पहिल्यांदाच प्रेमाचं यज्ञ झालं. भाग 8, कीर्तनाची ताकद. तुकडोजी महाराजांचं कीर्तन म्हणजे आत्मशुद्धीचा प्रवाह होता. ते म्हणत, कीर्तन म्हणजे मनोरंजन नव्हे, ते आत्मजागृतीचं साधन आहे. त्यांच्या कीर्तनात श्रोते रडत, पण ते रडणं हे शुद्धीचं होतं. भाग 9, मानवतेचं तत्त्वज्ञान. ते नेहमी म्हणत, धर्म अनेक, पण मानवता एक. एका भक्ताने विचारलं, "महाराज, खरा धर्म कोणता?" ते म्हणाले, "जो दुसऱ्याला सुख देतो तोच धर्म." त्यांचं प्रत्येक वचन म्हणजे जिवंत गीता होती. भाग 10, अखेरचा संदेश. आपल्या शेवटच्या दिवसात त्यांनी म्हटलं, "मी कुठे जाणार नाही. मी प्रत्येक गावाच्या स्वच्छतेत, प्रत्येक श्रमदानात, प्रत्येक भजनात राहीन." आणि खरंच आजही गुरुकुंज मोझरीत त्या आवाजाची अनुभूती येते. कथेचा सार. संत तुकडोजी महाराजाचं जीवन म्हणजे कर्मयोग, भक्ती आणि समाजसेवेचं परिपूर्ण मिश्रण होतं. त्यांनी दाखवलं की देव दूर नाही, तो प्रत्येक सेवेच्या क्षणात आहे. त्यांचा संदेश आजही प्रत्येक गावात, प्रत्येक मनात नवा प्रकाश निर्माण करतो.
कानमंत्र, मनाला भिडणारा दृष्टांतासह संदेश. एका गावात गरीब माणूस दररोज देवाला म्हणायचा, "देवा, मला भेट." एके दिवशी तुकडोजी महाराज तिथे आले आणि त्याला विचारलं, "काय हवं तुला?" तो म्हणाला, "देवाची भेट." महाराज म्हणाले, "जा, त्या पडलेल्या झाडाखाली एक म्हातारा तहानलेला आहे, त्याला पाणी दे." त्याने तसं केलं आणि त्याच क्षणी त्याला देवाचा अनुभव आला. महाराज म्हणाले, "जिथे दया आहे तिथेच देव आहे. जिथे सेवा आहे तिथेच साधना आहे." हा कानमंत्र आजही प्रत्येक भक्तासाठी एक प्रकाशदीप आहे. ज्याने समाजासाठी जगणं शिकलं तोच खरा साधक आहे. ज्याने परक्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले तोच खरा भक्त आहे. मंदिर बांधणं नव्हे, मन जोडणं हाच खरा धर्म आहे. संत तुकडोजी महाराजाचं नाव घ्या आणि मानवतेचा दीप लावा. धन्यवाद मित्रांनो. दृष्टांत आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.